प्रतिभा,
लईच मोठा गरम कसा होता इकडे
काय ते तिचे मादक सौंदर्य.
आज लय खुश आहे.
राजसेवक, मी आज खुश आहे.
हो. खुश हा? काय खायला हवंय?
राजसेवक, आज माझा भडकलेला अग्निदेव मी शांत करणार.
कुठं अग्नी आहे? आता अग्नी कसा द्यायचा उभ्या उभ्या?
त्या प्रतिभेचं मादक सौंदर्य आज तिचा मी उपभोग घेणार आहे.
काय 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 ऐकलं नाही पण आपला
राजसेवक, जा आणि प्रतिभेला या ठिकाणी हजर कर.
हो बोला. ठीक आहे, जशी आज्ञा. हीच काय ती पाठीमा? आली आली. हो, उठा, बघता काय वाकून?
आता खुश नाही हो.
अगं अशी पाठ का फिरवलीस तू माझ्याकडं?
कसं नाही तिला?
का मानला नरपशूची तोंडी पाहायची नाही मला.
छे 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 छे.
अगं मी नर पशु, अगं मी नर पशु नाही, मी नर केशरी आहे, नर केशरी.
बोल. उलट्या कालद्याच्या मागा तू वनकेसरी कसला? दिवसा ढवळ्या एका नववधूची वरा लुटणारा दरोडेखोर आहेस.
हरामखोर! एक जर का शब्द एका दुसऱ्या कोणाच्या तोंडून आला असता तर त्याची जीभ छाटून टाकली असती.
काय पण
तू माझी प्रियतमा पडलीस म्हणून तुला सोडून देतो.
सोडून देतो.
पाप्या, हे तुझे विषारी भूतकाळ थांबव.
बाप्या म्हणजे बाप.
मूर्खा, जातीवंत अर्ध स्त्रीपती शिवाय कोणाची प्रियतमा होत नसते, हे पक्क लक्षात ठेव.
बाप्या.
म्हणजे तू मला केव्हाच तयार होणार नाहीस वाटत.
नाही नाही पाप्या, त्रिवार नाही.
त्रिवार नाही म्हणते हरामखोर.
तुम्हाला नाही म्हणते तुम्हाला.
बाप्या.
नाही तर काय.
कोण राजसेवक?
हो.
त्रिवार नाही म्हणते हरामखोर.
हो होय, म्हणजे एकदा पण नाही म्हणते.
पण तोंडावर.
राजसेवक, हिची प्रतिव्रतेची कशी खमेण जिरवते ती बघ. बोलाव तुझ्या देवाला.
अरे पाप्या, द्रौपदीला ज्याने वस्त्र पुरवले तोच माझा खरा देव.
कृष्णा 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 तिचा देव.
तुझ्यासारख्या
हा
तुझ्यासारख्या नराधमाला परिपत्य करण्यास जरूर धाव घेईल.
ए देवा,
हो ए बाबा, कुटुंब बाबा.
जर का झोपला असेल ना तर जागा हो, आणि जर जागा असेल ना तर डोळे उघडून पहा या प्रतिव्रतेची कशी खमेण जिरवत होती.
जागा जागा. नाही.
घे तुझ्या देवाच्या.
मागे फिर.
कोण आहेस तू?
हा झुरला कुठं आला?
आपली कन्या पण यावेळी एका आपल्याची रक्षक आणि तुमच्यासारख्या दरोडेखोराची कट्टर वैरी चंद्रकला तिच्या शिलाचं रक्षण करण्यासाठी.
तू येथे कशासाठी आलास? हिच्या शिराचं रक्षण करण्यासाठी. काय?
तू माझ्या मार्गातून बाजूला हो. अगं, तलवारचे खेळ हे बायकांचे नसतात,
पुरुषांचे असतात, पाप्यांचे पण असतात. होय ना?
या माझ्या तलवारीच्या धारेत आहे.
हा बरोबर आहे.
तलवारीच्या धारेत आहे म्हणून एवढी तुझ्या शौर्यात घमेंड आहे.
चालतोय.
हरामखोर, जा चालती वयातून, नाहीतर तुला माझ्याशी लढाई करावी लागेल.
अरे मेला मेला यार.
थांबा महाराज, राजकुमारीचा खून केलास, मला इथे आत्महत्या करावी लागेल.
अरे जीव द्या जीव, इथे जीव द्या जाऊन.
कोणी जीव द्यायचा?
तो उंदराचं औषध देऊ लवकर. अरे स्वतः माझा मला आत्महत्या करायला लागेल. कुठे जीव द्या सगळ्या विहिरीत जाऊन.
होय चंद्रचूड,
महाराजांना काही आठवत नाही.
समजलो मी.
समजलं, आले आले. हा बरं, बोला बोला, काय तर सांगून द्या काय पटकन.
राजसेवक, आम्हीच यांना वचन दिलं होतं.
होय काय, बघून घ्या.
मग तुम्ही बघून घ्या.
चंद्रचूड, घेऊन जा या कार्टीला आणि नीट सांभाळ करा.
बोला महाराज.
जर का माझ्या मार्गात आडवी आली ना तर तिला कायमची यम साधनास पाठवा. माझी मुलगी असली तरी. जा घेऊन आणि चांगला सांभाळ करा.
होय, तुला दिली हो, यांच्या स्वाधीन केली हो तुमची मुलगी.
नाहीतर काय.
अहो ज्याची होती, अहो ज्याची होती त्यानंच नेली, लावलेली माया वायाला गेली, लावलेली माया वायाला गेली. हा होती, अहो ज्याची होती त्यानंच नेली, लावलेली माया वायाला गेली. अहो चिमणी याची बोलून गेली, चिमणी आली उडून गेली, चिमणी आली उडून गेली.
चिमणी ना उडाली ह्यांची.
बस.
चिमणी तुमची नाही उडाली, ह्यांची उडाली.
त्यालाच घ्या, बरोबर आहे, त्यालाच घ्या.
चिमणी त्यांची उडाली, तुम्हाला झोमताय का?
होय, तुम्हाला भीती लागते का? आम्ही त्यांना सांगतो, तुमचा तुम्हाला भेटता ना, जुरलं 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 एवढंच आहे.
रामखोरा, ते
महाराज
बापरे.
त्यांनी त्यांचं वचन पूर्ण केलं आहे.
हा हा,
महाराज, या दासाची एक विनंती आहे.
बोला चंद्रचूड.
प्रतिमेला अंधार कोठडीत डांबून ठेवा. तिचा मेंदू ताळ्यावर आला तर ठीक, नाहीतर तुमचा मार्ग तुम्हाला मोकळाच आहे.
ठीक आहे चंद्रचूड.
येतो मी.
आवाज आवाज चल.
त्या बारक्या पोराबरोबर चल. हो
तुमचा आवाज नाही, त्यांचा आवाज बघा. चल चल.
राजसेवक,
चल
असं नाही, राजसेवक चल.
उचल. त्याला झालंय काय?
हरामखोरा, तुला आवाज पाहिजे. राजसेवक,
हा हा खाली झाला. राजसेवक.
तुला आवाज पाहिजे.
बरोबर आहे.
वर लागतंय.
पुढं करू तुला कुठं आहे 32च्या 32 पाहून टाकीन.
राजसेवक, घेऊन जा तिला आणि अंधार कोठरीमध्ये बंद करून ठेवा.
नाही
मानवाच्या येऊन जन्मा सद्गुरु करावे रे, सद्गुरु करावे रे, जगून मरावे मारून उरावे, जगून मरावे मारून उरावे.
मानवाच्या येऊन जन्मा सद्गुरु करावे रे, सद्गुरु करावे रे, जगून मरावे अंती मारून उरावे, जगून मरावे अंती मारून उरावे. मानवाच्या येऊन जन्मा सद्गुरु करावे रे, सद्गुरु करावे रे, जगून मरावे अंती मारून उरावे, जगून मरावे अंती मारून उरावे. 9 महिने माता उदरी मानसी मज सोडव लवकरी, घेता गाणे तुन बाहेर भक्ती तुझी करीन सत्वरी. 9 महिने माता उदरी भक्ती तुझी सोडव लवकरी, घेता गाणे तुन बाहेर भक्ती तुझी करीन सत्वरी. आपली काज पूर्ण होता, आपली काज पूर्ण होता, त्यास का बुलावे रे, त्यास का बुलावे रे, जगून मरावे अंती मारून उरावे, जगून मरावे अंती मारून उरावे. मानवाच्या येऊन जन्मा सद्गुरु करावे रे, सद्गुरु करावे रे, जगून मरावे अंती मारून उरावे, जगून मरावे अंती मारून उरावे.
काय विचित्र केला आहे हा या चंद्रनगरीच्या राजपुत्रास अशी काकेला झोली घेऊन फिरावं लागत आहे.
होय धन्य भिक्षापती, अजून आपल्याला किती दिवस सहन करावं लागणार आहे?
कोण आहे ते?
हे गोसावीनो, इकडे तुटून का इथे गावातून भिका मागा.
अरे बसा काय?
तुरुंगाच्या गजाआडून एकदा तरी प्रतिमेचे दर्शन होऊ दे.
हा, कोणता प्रतिमा? याला कशी माहिती प्रतिमा?
अरे यांना माहिती कसा प्रतिभा.
पण आधी याची आहे कोण आहे?
अलख निरंजन.
हा हा, निंग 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 काय निंग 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 निंग. हा मेलो असा येईल इकडचा का दगड आणि असा हलवायचा निंग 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 निंग.
त्या बाईचा वरात
हे वराठी शिल्लक ठेवला असेल तर शपथ.
हा
अलख निरंजन, तुम्ही काही झालं तेथेच थांबा, रांग
हा
हा, घ्या तुमचा निंगनिंगवाला.
जागा सोडू नका.
ठीक आहे गुरुमाऊली, येतो आम्ही.
अरे काय गुरु माऊली, हो दिसतात बारीक बारीक पण लय जुन आहेत. यांच्या शेपट्या पण केवढ्या आहेत त्या, यांच्या दाढ्या पण वया काय लय भारी आहेत वाटते, 100च्या पुढे गेले.
चले.
निंग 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 निंग. हा? ए, निंग निंग काय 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 हा लावशील का काय?
चंद्रशेखर, उतारतीचा चांगलाच या शिपाया.
परिणाम झालाय. आपल्याला लवकरात लवकर जायला पाहिजे.
वा सत्वशील, आपली खात्रीने मनोकामना पूर्ण होणार. चला गुरुमाऊली, अलख.
चला तर.
देवा, माझ्या पित्याला सन्मार्गावर आणण्याचे सामर्थ्य आता तुझ्या हाती आहे.
कुबेराच्या धनावर जसा भुजंगाचा पहारा तसा पहारा मला तुझ्यावर करावा लागणार आहे,
तुमचा माझ्यावर पारा काय म्हणून?
कारण तू माझ्या आहेस म्हणून.
होय होय, तुमची झाली ना.
समजलं, कैदी आहे म्हणून, पण तुमचा माझ्यावर ताबा नाही.
अगं चुकते आहेस ती. त्या प्रतिभेच्या मोबदल्यात ही चंद्रकला मला मिळाली आहे.
अरे, एका नावाचा संसार उद्ध्वस्त करून तुम्ही आता माझ्याशी संसार थाटणार?
अलबत, म्हणूनच तर तुला मृत्यूच्या जबड्यातून वाचवले आहे.
अरे सैताना, तुझ्यासारख्या कपटी माणसाला ही चंद्रकला आपल्या पायपोशी उभी करत नाही.
वाटलं मोडलं कसं नाही
मी जन्माला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करेन. प्रथम माझ्याशी विवाह करण्यासाठी तयार हो.
अरे सैताना, एक वेळ ही चंद्रकला तुझ्या कटारीला हृदयात जागा देईल, पण तुझ्यासारख्या कपटी माणसाला कदापि नाही. हे नीट लक्षात ठेव.
ती लग्नाला तुम्हाला नाही म्हणते. म्हणतोय सांगतो का तुला सांग. अहो लग्न करायचं म्हटल्यावर आता ती मला भाडे देऊन टाकली ना, बरोबर? रत्ना मारून ना मुटकून की तयार होईल काय?
होय,
कसं बोलायचं माहितीये काय?
कसं बोलायचं?
हा? ऐका, अहो याच लोंब त्याच लोंब. ऐका ऐका, हसता काय सांगतो. याच लोंब त्याच लोंब, याच लोंब. तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, नाकात मोठी लोंब. हुया हुया. वादा आला रे, सगळं वादा करून टाकी सकाळचा.
आला तुझ्या नाकातला मोती.
मग तुला सांगायचं लागणार नको नाकात मोती. नुसता असं असं केलं की झालं काय?
थोडा.
हा
हो महाराज, मी तुम्हाला नाही म्हणते.
हा,
लग्नाला म्हणजे लग्नाला म्हणते, नाही म्हणते.
मग काय ते सांग.
पोरी लग्न कधी करणार? पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. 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 पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे
तुझ्यावरी, पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. के बाबांचा विचार ग, मग जायच्या घरी. के बाबांचा विचार ग, मग जायच्या घरी. के बाबांचा विचार ग, मग जायच्या घरी. के बाबांचा विचार ग, मग जायच्या घरी.
अरे आंब्याच्या फांदीवर बसलाय मोर. अरे आंब्याच्या फांदीवर बसलाय मोर, या काल्याचा बाप कवटा चोर.
आंब्याच्या पाणीवर बसलाय मोर, काल्याचा बापूस गावठ्या चोर. आंब्याच्या पाणीवर बसलाय मोर, काल्याचा बापूस गावठ्या चोर. पाणीवर बसलाय मोर, काल्याचा बापूस गावठ्या चोर.
काय म्हणाला?
कोणाचं?
मर मरत आहे, एकटाच आहे, एकटाच आहे बायकोचा. बापरे, तुम्हाला अजून करायचे म्हणून काय?
सात सात होईतून.
करवंदीच हिरव पान, करवंदीच हिरव पान, करवंदीच हिरव पान, करवंदीच हिरव पान.
हिरवं पान,
याला झाले गचकरण, याला झाले गचकरण.
घासून लावा, चोलून लावा, चपट लोचन.
या फुटू दे, फुटू दे.
बोललाय तो, त्याला मारा ना मला ह्याला.
या झोमला चरका मारला असं पडलं ते एकदम चरका बसला हो. आता काय नाही, खांजवायची गरज नाही, खांजवायची गरज नाही अजिबात, हात पण लावायची गरज नाही.
खास मिटली का तुझी?
काय
खास मिटली
पटकी आल्या फसतो काय हा? हा, माणूस म्हणायचा का काय म्हणायचा?
काही नाही.
हा काय हा इथं वलवलचा काय? काय?
चंद्रकला गेली, गेली, चंद्रकला गेली, चंद्रकला गेली. पण जाता जाता या चंद्रचूडाच्या हृदयावर लाथ मारून गेली. मूर्ख पोरी, तुला काय माहित असणार माझा डावपेच? तुझी मगरूर मस्ती मातीला मिळवून माझ्या पायावर लोटांगण घालायला हवी, तरच मी नावाचा चंद्रचूड.